नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासूनच ह्या निकालाबद्दल वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा सतत सुरू आहे आणि ह्या चर्चेच्या मध्यस्थानी काय असेल तर ह्या निकालानंतर कोणालाच कसा आनंद झाला नाही आणि कोणीच कसं त्याचं सेलिब्रेशन केलं नाही, हा पहिला सूर होता, ज्याला नंतर भारतीय जनता पार्टीने शपथविधी झाल्यानंतर त्यांच्या राज्यभरातल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून राज्यभर त्याचं सेलिब्रेशन केलं. पण अर्थात जेव्हा निकाल लागला तेव्हा खरोखरच सगळेच अचंबित झालेले होते. मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी सुद्धा आणि महायुतीतले इतर घटक सुद्धा असेच अचंबित झालेले असतील. आणि म्हणून तेव्हापासून सुरुवातीलाच ईव्हीएम वरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. खास करून मरकटवाडी जे सोलापूर जिल्ह्यातलं श्री उत्तम जानकर यांचं गाव आहे, जे आता तिथले आमदार आहेत, तर त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आणि त्यानंतर श्री राज ठाकरे यांनी आत्ताच त्यांच्या झालेल्या गेल्या आठवड्यातल्या सभेच्या माध्यमातून त्यांचे एकमेव आमदार जे पराभूत झाले त्यांना सुद्धा स्वतःच कसं त्यांचं मतदान मिळालं नाही अशा पद्धतीच्या गोष्टी सांगितल्या. श्री शरद पवार यांनी पण काही गोष्टी म्हणाल्या, सांगितल्या महाराष्ट्राला. परंतु तेव्हाही आपलं असं मत होतं की ह्या गोष्टीमध्ये ईव्हीएम संदर्भामध्ये आजवर कैक वेळेला क्रॉस चेकिंग चेकिंग झालेली असल्यामुळं आणि सर्वोच्च न्यायालयाने निसंदिग्ध शब्दामध्ये ईव्हीएम मध्ये टॅम्परिंग करता येत नाही याचा हवाला दिलेला असल्यामुळं ईव्हीएम हा विषय फारसा गैरलागू आहे, त्याला काही फार महत्व नाही असं आपण म्हटलं होतं. आणि जी भूमिका नंतर श्री शरद पवार, ओमर अब्दुल्ला वगैरे मंडळींनी घेतली, अर्थात त्याला पुन्हा बऱ्याच जणांनी राजकीय दृष्टिकोनातून त्याच्याकडे पाहिलं. पण देशाच्या संसदेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना विरोधी पक्षनेते श्री राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या संदर्भातली काही महत्वाची आकडेवारी महाराष्ट्राला सांगितली, अर्थात देशाला सांगितली. आणि त्यातली एक गोष्ट ज्याची खरोखर पडताळणी करायला हवी ती म्हणजे शिर्डीमध्ये कुठल्या तरी एका इमारतीमध्ये छत्तीस हजार मतदार आहेत असं ते म्हणाले. अर्थात त्याबद्दलचे सगळे तपशील काँग्रेस पक्षाकडे आम्हीही मागितले आणि ते जसे येतील तशी त्याची पडताळणी जरूर करण्याचा प्रयत्न करू. त्याचीही चर्चा माध्यमामध्ये गेली दोन तीन दिवस होती. अर्थात सत्ताधारी पक्षाकडनं नेहमीसारखं जे उत्तर दिलं गेलं की महाराष्ट्राच्या जनतेनं ह्या संदर्भातला निवाडा दिलाय आणि त्यामुळं आता याच्यावरती फारसं बोलायची गरज नाही.
तरी आज श्री राहुल गांधी, श्रीमती सुप्रिया सुळे आणि श्री संजय राऊत या तिघांनी मिळून एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा एकदा मांडले. थोडंसं विस्तृत असं त्यांचं आजचं माध्यमासमोरचं संभाषण होतं लोकसभेमध्ये केलेल्या भाषणाच्या तुलनेत. आता यातले फॅक्ट काय आहेत हेही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण हे फॅक्ट कशावर आधारित आहेत तर अठ्ठेचाळीस पानाचा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीला ए I C सीला निवडणूक आयोगानं चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या दिवशी दिलेलं जे उत्तर आहे त्याचा ड्राफ्ट माझ्याकडे आहे, कारण त्यांनीच तो पाठवलाय आणि तो काँग्रेस पक्षालाच दिलेला असल्यामुळं त्या ड्राफ्टमध्ये काय म्हटलेलं आहे आणि तुमच्या मनामध्ये त्यानंतर सुद्धा काय प्रश्न उपस्थित होऊ शकतात याचं आपण आधी आकलन करू. पण त्याच्या आधी श्री राहुल गांधी यांनी काय म्हटलं होतं हे आपण लक्षात घेऊ. ते काय म्हणाले की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे मतदार वाढले त्यांची संख्या आहे बत्तीस लाख. आणि मग दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या आधी लोकसभा निवडणूक जून ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे मतदार वाढले त्यांची संख्या आहे एकोणचाळीस लाख. म्हणजे बाकीचे काही संदर्भ आहे, मी तुम्हाला एक्झॅक्ट आकडा सांगणार आहे की प्रत्यक्षात खरोखरच किती मतदार वाढले. पण मुद्दा क्रमांक एक, जेवढी हिमाचलची लोकसंख्या आहे तेवढे मतदार महाराष्ट्र विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानच्या काळात कसे वाढले हा श्री राहुल गांधी यांचा मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की महाराष्ट्रामध्ये जे रजिस्टर्ड असलेले अडल्ट आहेत, ज्यांचं अठरापेक्षा अधिक वय आहे, त्यांची संख्या आहे नऊ कोटी चोपन्न लाख. परंतु प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नऊ कोटी सत्तर लाख मतदारांनी मतदान केलं. सो श्री राहुल गांधी यांचं असं मत आहे की एखाद्या राज्यामध्ये साधारणपणे ट्रेंड काय की महाराष्ट्रामध्ये सुद्धा सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान होतं. ओडिसासारखं आदिवासी बहुल असलेलं राज्य ते मात्र देशातल्या इतर राज्यांना कायम मागं टाकतं आणि तिथे ते प्रमाण कधी सत्तर ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जातं. आणि म्हणून आता अगदी पंच्याऐंशी टक्के वगैरे जरी अडल्ट असलेल्या मतदारांचा टक्का धरला तरी सुद्धा ते प्रमाण हे एकशे दोन टक्के कसं होऊ शकतं? म्हणजे रजिस्टर्ड असलेल्या अडल्ट म्हणजे अठरापेक्षा अधिकच्या मतदारां लोकसंख्येचं प्रमाण आहे नऊ कोटी चोपन्न लाख, प्रत्यक्षात महाराष्ट्र विधानसभेत मतदान झालं आहे नऊ कोटी सत्तर लाख म्हणजे एकशे दोन टक्के, which is almost impossible असं त्यांचं मत आहे. आणि तिसरा मुद्दा ते मांडतायत आणि त्यांनी कामठी विधानसभा मतदारसंघाचा, I think Chandrashekhar Bawankule ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, तर तिथल्या मतदारसंघातलं त्यांनी उदाहरण दिलंय की त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये एक कोटी छत्तीस लाख माफ करा एक एक पॉईंट छत्तीस लाख एवढं मतदान झालं होतं विधानसभा मतदारसंघामध्ये. तेवढंच मतदान लोकसभा निवडणुकीमध्ये झालं, एक पॉईंट चौतीस लाख एवढं मतदान झालं. भाजपला तिथे एक पॉईंट एकोणचाळीस एकोणीस लाख लोकसभेला आणि विधानसभेला मात्र त्यांचं मतदान पस्तीस हजारांनी अचानक वाढलं. सो राहुल गांधी यांचं असं मत आहे की हे जे वाढलेले मतदार आहेत ते वाढलेले मतदार हे पूर्णपणे महायुतीच्या आणि त्यातल्या त्यात भाजपच्या बाजूने गेले. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पस्तीस हजार मतदान वाढलं आणि त्याचा फायदा भाजपला झाला. अनप्रेसिडेंटेड स्ट्राईक रेट म्हणजे शंभर जर त्यांचे उमेदवार असतील, मला वाटतं एकशे अठ्ठावन्न त्यांचे यावेळेला उमेदवार होते, एकशे तीस अधिक जागा त्यांनी जिंकल्या. तर राहुल गांधी यांचं असं म्हणणं आहे की नव्वद टक्के हा जो स्ट्राईक रेट आला, which is almost impossible historically, ते बरोबर आहे की कुठल्याही राजकीय पक्षाला नव्वद टक्के स्ट्राईक रेट मिळवता आलेला नाही. आता हे त्यांचे फॅक्ट आणि त्याला मग प्रत्युत्तर पत्रकारांनी केलं. त्यातला एका मुद्द्यामध्ये मात्र जरूर तथ्य आहे आणि ते म्हणजे आपल्याकडे कोरोनामुळं देशभरामध्ये लोकसंख्येची जनगणना झालेली नाही आणि म्हणून हे जे अठरापेक्षा अधिकचे वय असलेले मतदार आहेत ते दोन हजार एकोणीसच्या दोन हजार अकराच्या टॅलीवर आधारित असलेले अडल्ट पॉप्युलेशन आपली आता दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे साधारणपणे अकरा ते पंचवीस चौदा वर्षाचा हा जो काळ आहे हा काळ हा इतका जास्त आहे की त्या काळामध्ये एक कोटी नऊ कोटी सत्तर लाख इतके अडल्ट मतदार महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता बिलकुल. दुसरा मुद्दा काय की राहुल गांधी जसं म्हणाले की हे वाढलेलं मतदान जे आहे त्याच्यावरती मी इलेक्शन कमिशननं त्यांना जे दिलेलं उत्तर आहे त्यातली आकडेवारी काढली आणि राहुल गांधी यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे असं दिसतंय, पण ते कुठल्या मर्यादेत आहे मी तुम्हाला सांगतो. तर जे अठ्ठेचाळीस पानाचं उत्तर निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांच्या पक्षाला पाठवले त्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये नऊ कोटी एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार आठशे नव्वद एवढे मतदार होते लोकसभा निवडणुकीत. पण मतदार वाढवावेत म्हणून निवडणूक आयोगाचं असं मत आहे की आम्ही खूप प्रयत्न केले, कारण आपल्याला आठवत असेल की लोकसभेला महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी मतदान झालं होतं आणि त्याची देशभर चर्चा झाली आणि भाजपा संघ वगैरे मंडळीला असं वाटलं की तो जो चारशे पारचा नार दिलेला त्यामुळे आपला मतदार बाहेरच पडला नाही वगैरे. पण प्रत्यक्षात हे मतदान किती होतं हे बोलतोय, पर्सेंटेज नाही, तर नऊ कोटी एकोणतीस लाख त्रेचाळीस हजार आठशे नव्वद एवढं लोकसभेचं मतदान होतं. प्रत्यक्षात राहुल गांधी जसं म्हणतायत एकोणचाळीस लाख मतदारसंख्या वाढली नव्हे, त्याहून अधिकची वाढली ह्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान. महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगानं अठ्ठेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे वीस नवे मतदार केले. म्हणजे पाच वर्षामध्ये राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे पस्तीस लाख वाढले होते, पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये मात्र तब्बल अठ्ठेचाळीस लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे वीस एवढे मतदार वाढले, पण डिलीट पण झाले. डिलीट किती झाले तर आठ लाख तीनशे एक्क्याण्णव इतके डिलीट झाले. आणि हे डिलीट होण्याचं जे प्रमाण आहे, प्रत्येक मतदारसंघाचं जर दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांना भाग घेतलं तर तो भागाकार होतो प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधून दोन हजार सातशे एकोणऐंशी एवढे मतदार कमी झाले. म्हणजे काय, तर वेगळ्या कारणामुळे कोणाचा मृत्यू झाला, कोणाचं डबल नोंदणी झालेली आहे, काही आणखी गोष्टी असतील, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आठ लाख मतदार कमी झाले, पण वाढले अठ्ठेचाळीस लाख. आणि त्याच्यामध्ये अठरा ते एकोणीस ह्या वयोगटातले किती आहेत, आठ लाख बहात्तर हजार चौऱ्याण्णव आणि वीस ते एकोणतीस या वयोगटातले मतदार वाढले सतरा लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे चौदा. तर हे वाढलेत मतदार, हे बरोबर आहे. आणि त्यामुळं या वेळेला मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी आपण जे एफर्ट्स घेतले त्या एफर्ट्समुळं हे मतदार वाढले असं त्यांचं मत आहे इलेक्शन कमिशन. आता इलेक्शन कमिशननं ही जी नऊ कोटी सत्तर लाख हे जे विधानसभेला मतदार होते त्यात पुरुष मतदार किती होते त्याची आकडेवारी काँग्रेस पक्षाला कळवली. पुरुष मतदार आहेत पाच कोटी बावीस लाख, महिला मतदार आहेत चार कोटी एकोणसत्तर लाख, तृतीयपंथी आहेत सहा हजार वगैरे समथिंग. आणि मग मी बाकीचं तुम्हाला सांगितलं अठरा ते एकोणीस बावीस लाख साधारणपणे मतदार वाढलेले आहेत, बावीस लाख अठरा ते एकोणीस. आता याच्यामध्ये फॅक्च्युअली काय आहे हे तुमच्या समोर मी मांडलं. आता मला जे दिसतं आहे, कारण मी ही विधानसभा निवडणूक अत्यंत एक्सटेन्सिव्हली प्रचंड शारीरिक कष्ट घेत कव्हर केली, त्यामुळं दोन तीन गोष्टी होत्या त्या मला जे जाणवल्या त्या की महायुतीनं प्रचंड पैसा वापरून ह्या निवडणुकीमध्ये अधिकात अधिक मतदार ह्या मतदारसंघामध्ये कसे येतील याचे भरकस प्रयत्न केले. गाड्या गोड्या पाठवून ते मतदार आणले, त्यांचं मतदान करून घेतलं. इलेक्शन कमिशननं सुद्धा मतदार वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले, कारण त्यांच्यावरती टीका खूप झालेली होती आणि त्या टीकेमुळं हे मतदान वाढलं. गौड बंगाल जे आहे फॅक्च्युअली ते हे आहे की वाढलेलं सगळंच्या सगळं मतदान जे आहे ते महायुतीच्या बाजूनं कसं गेलं, तर त्याचं आकलन तुम्ही करा. वेगळे सामाजिक घटक, सामाजिक प्रश्न, वाटलेले पैसे, लाडक्या बहीण, हिंदू मुसलमान केलेलं पोलरायझेशन, या सगळ्याची गोळाबेरीज आहे का हे तुमच्यासमोर मी मांडलं. माझं मत हे यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये मी मांडलेलं आहे, त्यामुळे त्याला नव्याने मांडायची गरज नाही. राहुल गांधी यांनी, सुप्रिया सुळे यांनी, संजय राऊत यांनी जे मुद्दे मांडले त्या मुद्द्याचं इथं विश्लेषण केलंय. फॅक्च्युअली काय बरोबर आहे तेही मी महाराष्ट्रासमोर मांडले. थांबूया आपण इथे. आपला तोच प्रयत्न असतो, तुम्हालाही थोडंसं वैचारिक खाद्य या निमित्ताने मिळावं आणि त्याबरोबरच योग्य आणि अयोग्य काय आहे आकडेवारीच्या माध्यमातून ते महाराष्ट्राने समजून घ्यावं. थांबूया आपण इथे.
पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. एन डी टी व्ही सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, इन्स्टाला आहे, फेसबुकला आहे, ट्विटरला आहे, तिथेही आम्हाला फॉलो करायला लागा आणि मीही या सगळ्या प्लॅटफॉर्मवरती आहे. थांबूया.